BCCI मार्फत घेतल्या जाणाऱ्या 23 वर्षाखालील स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. ही स्पर्धा एकदिवसीय साखळी पद्धतीने 7 ते 11 नोव्हेंबर दरम्यान येथे होणार आहे. महाराष्ट्रासह बडोदा, उत्तराखंड, बिहार, पंजाब, बंगाल, छत्तीसगड या राज्यात ही स्पर्धा होणार आहे. महाराष्ट्राचा पहिला सामना छत्तीसगडसोबत 7 नोव्हेंबरला तर दुसरा सामना बडोदा संघासोबत 11 नोव्हेंबरला होणार आहे. तिसरा सामना उत्तराखंडसोबत 13 नोव्हेंबरला आणि चौथा सामना बिहारसोबत 14ला होणार आहे. पाचवा सामना पंजाब संघासोबत 17 नोव्हेंबरला तर सहावा सामना बंगाल तर सातवा सामना छत्तीसगडसोबत होणार आहे. श्रेयसची यापूर्वी 2018-19मध्ये 16 वर्षाखालील महाराष्ट्र संघात निवड झाली होती, तर 2019-20मध्ये विनू मंकड महाराष्ट्र संघात निवड झाली होती. 2022-23, 2024-25मध्ये 23 वर्षाखालील एकदिवसीय व 4 दिवसीय राष्ट्रीय स्पर्धेतही महाराष्ट्र संघात निवड झाली. इंडियन प्रीमियर लीगमध्ये त्यांची सौदी अरेबिया जेद्दाह येथे झालेल्या मेगा लिलावात निवड झाली आहे. IPLसाठी निवड झालेला तो पहिला कोल्हापूरकर ठरला आहे. Satark Live न्यूजकरिता पन्हाळा प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गुरड.